रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पन्न या पक्षाच्या विद्यमान सर्व कमिट्या, जिल्हा आणि तालुकास्तरीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नियुक्ती रद्द करण्यात आली असून पक्षाची नव्याने संघटनात्मक बांधणी केली जाईल, असे पक्षाचे प्रमुख राजरत्न आंबेडकर यांनी जाहीर केले आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अनेक अशा व्यक्ती पक्षात सामील झाल्या ज्यांचा विचारधारेशी फारसा संबंध नव्हता. त्याचबरोबर अनेक कार्यकर्त्यांना योग्य प्रशिक्षणही मिळाले नव्हते. त्यामुळे पक्षाच्या सध्याच्या कमिट्या बरखास्त करून नव्या ऊर्जेसह पक्षाची पुनर्बांधणी करणे आवश्यक आहे. बौद्ध महासभेच्या माध्यमातून कॅडर नियुक्त केला पाहिजे आणि रिपब्लिकन पक्षाच्या नव्या संघटनात्मक बांधणीमुळे विचारधारेशी प्रामाणिक आणि प्रशिक्षित कार्यकर्त्यांची निवड होईल. यामुळे पक्षाचे कार्य अधिक प्रभावी आणि समर्पित पद्धतीने होईल, असे राजरत्न आंबेडकर यांनी सांगितले आहे.
सोसायटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून होतील आणि जे काही सदस्य म्हणून, पदाधिकारी म्हणून या पक्षाचं काम करणार आहेत ते संपूर्ण सदस्य पदाधिकारी हे त्या त्या स्थानिक पातळीचे, जिल्हा पातळीच्या किंवा तालुका पातळीच्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या मर्ज स्वीकृतीने या ठिकाणी आर पी आयच्या पदाधिकारी म्हणून ते नियुक्त होते. आणि आज आपण रायगडमध्ये आहोत आणि रायगडचं जी पूर्वीची कमिटी होती, संपूर्ण कमिटी रायगड आणि त्याच्यामध्ये येणारे प्रत्येक तालुके हे तालुक्याचे कमिटीज आपण बरखास्त करत आहोत आणि नव्यानं रायगड आणि त्यातल्या तालुक्यांच्या कमिटीज स्थापन करण्याचा अधिकार अशोक गोतरणे यांना आपण देत आहोत. रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पनचं काम अशोक गोतरणे हे जिल्हा अध्यक्ष म्हणून बघतील.
सध्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पन्न या पक्षाचे रायगड जिल्ह्याचे प्रभारी अशोक गोतारणे हे राहणार असून त्यांच्याकडे नवीन कमिटी स्थापन होईपर्यंत हे पद राहणार आहे, असा निर्णय राजरत्न आंबेडकर यांनी खालापूर येथे झालेल्या बैठकीत घेतला आहे. यावेळी पक्षाच्या पुढील कार्ययोजनांवरही चर्चा करण्यात आली. यावेळी प्रभारी रायगड जिल्हाध्यक्ष अशोक गोतारणे, एम डी कांबळे, गोपीनाथ सोनावणे, शशिकांत जाधव, सुरेखा पवार, राजेश गायकवाड, नारायण जोशी, संतोष केदारी, राहुल गायकवाड, भिकू शिंदे, संदेश भालेराव, सुशांत भवार, महेंद्र गायकवाड, आर एस गायकवाड, दत्ता जाधव, शिवाजी वाघमारे, रमेश तांबे, व्ही जी जाधव, आवेश भालेराव, जलाल शेख, राजश्री वाघमारे, पूनम सनस, प्रतीक्षा मोरे, अस्मिता गायकवाड आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.